नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एकदा जंगलाचा राजा सिंहाने जाहीर केले, ज्या प्राण्याचे पिल्लू सर्वात सुंदर त्याला बक्षीस दिले जाईल. सर्व प्राण्यांनी आपापली पिल्ले आणली. सिंहाने सर्व पिल्लांना निरखले. माकडिणीच्या पिल्लाचे चपटे नाक पाहून सिंह म्हणाला, किती कुरूप आहे हे पिल्लू. हे ऐकून पिल्लाच्या आईला व पिल्लाला खूप वाईट वाटले. ती पिल्लाला म्हणाली, माझ्या लाडक्या बाळा, तू अजिबात मनाला लावून घेऊ नकोस. माझे तुझ्यावर अतिशय प्रेम आहे. माझ्यासाठी तूच बक्षीस आहेस. मला इतर कोणतेही बक्षीस नको. तात्पर्य, आईच्या प्रेमाची तुलना होऊ शकत नाही. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.